श्री तुकाराम महाराज कृत abhang. Ramkrishna Govind Narayan Hari, Keshava Murari Panduranga. Lakshmi निवासा पाहे दीनबंधू, तुझा लागो छंदू सदा मज. तुझ्या नामी प्रेम देही अखंडित, नेने तपव्रत दान काही. तुका म्हणे माझे हेची बा मागणे, अखंड ही गाणे गीत तुझे. ना गाऊ नाचू विठो तुझा करू अनुवाद, जिकडे पाहे तिकडे तू सर्वमय गोविंद. आनंद रे विठोबा झाला माझ्या मनी, देखिली लोचनी विटे सहित पाऊले. न करी तप साधने मुक्तीचे सायास, हाची जन्मोजन्मी लाभो गोड भक्तीचा रस. तुका म्हणे आम्हा उणे ते काही, पंढरीचा राणा साठविला ह्रदयी. न राहे उदास माझी पुरवावी आस, एका नारायणा माझी पुरवावी कामना. माय बाप बंधुजन तुची सोयरा सज्जन, तुका म्हणे तुझ विन त्वरित कोण करील माझे हित. तू माझी माहुली मी ग तुझा ताना, तू माझी माऊली मी ग तुझा ताना, पाजी प्रेम पाना पांडुरंगे. तू माझी माऊली मी तुझे वासरू, करीतसे हुंकारू नामी तुझे. तू माझी हरिणी मी तुझे पाडस, तोडी भवपाश पांडुरंगा. तू माझा चंद्रमा मी तुझा चकोर, अमृताची धार मज घाली. तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, चारा घाली मज पांडुरंगे. तुका म्हणे होसी भक्तीचा वल्लभा, मागे पुढे उभा सांभाळीसी. तुझविन कोणा शरण जाऊ नारायणा, कोण करील माझे साहे चित्ती विचारुनी पाहे. तू तव कृपेचा सागर दीनबंधू जगदोद्धार, तुका म्हणे निका भक्तसागर तारक.